एक आजोबा म्हणत होते की evm आल्यापासून सगळी वाट लागली, जोपर्यंत evm आहे तोपर्यंत हे सरकार काही जात नाही. पण खरंच असं आहे का?
उस सिस्टम के अंदर चिप है और अगर उस चिप को मैनिपुलेट किया जाए तो आप पूरे के पूरे चुनाव को डिस्टर्ब कर सकते हो.
तर मे 2017 मध्ये आम आदमी पार्टीचे आमदार सौरभ भारद्वाज यांनी संसदेत evm कसं हॅक करायचं याचं प्रात्यक्षिक करून दाखवलं होतं. त्यामुळे देशभरात मोठा गोंधळ झाला. निवडणूक आयोगाने भारद्वाज यांच्या दाव्याचा विरोध केला की हॅक केलेलं मशीन फक्त मूळ evm machine सारखं दिसणार होतं. दरवेळी निवडणुकांच्या काळात evm machine hack झाल्याच्या बातम्या आपल्या कानावर येतात.
EVM या 2 मिनिटात एका वैज्ञानिकानं हॅक
EVM hacking होऊ शकतं या दाव्याशी निवडणूक आयोग.
पण खरंच या मशीन हॅक होतात का? जाणून घेऊया एक evm machine बद्दलचं ऑनेस्ट बोल्ड ट्रूथ. सगळ्यात आधी आपण पाहू इलेक्ट्रॉनिक मतदान म्हणजे नेमकं काय आणि भारतात इलेक्ट्रॉनिक मतदान कसं सुरू झालं. इलेक्ट्रॉनिक मतदानात वोट करण्यासाठी आणि काउंटिंग करण्यासाठी इलेक्ट्रॉनिक पद्धतीचा वापर करतात. सध्या जगभरात 4 प्रमुख इलेक्ट्रॉनिक मतदान पद्धती वापरल्या जातात. Punch card voting, direct record electronic voting, optical scan voting आणि इंटरनेट voting. भारतात वापरल्या जाणाऱ्या evm machines या सुद्धा direct record electronic voting machines आहेत. या मशीन्स भारतीय निवडणूक आयोगाच्या देखरेखीखाली तयार केल्या जातात. भारतात पहिल्यांदा EVMचा वापर हा 1982 सालापासून सुरू करण्यात आला आणि टप्प्याटप्प्याने evm निवडणुकांमध्ये वापरलं जाऊ लागलं. भारतात वापरल्या जाणाऱ्या EVM मध्ये दोन महत्वाचे घटक असतात, एक बॅलेट युनिट आणि एक कंट्रोल युनिट. ही दोन्ही युनिट्स 5 मीटर केबलने जोडलेली असतात. बॅलेट युनिट म्हणजे ज्यात उमेदवारांची यादी आणि पक्षांची चिन्ह असतात आणि यात मतदार आपली मतं नोंदवतात आणि कंट्रोल युनिट हे मुख्य अधिकाऱ्याकडे असते. भारताच्या निवडणूक आयोगाच्या म्हणण्यानुसार भारतात वापरले जाणारे evm machine हे इझी टेक्नॉलॉजीने बनवलेले असते, त्यामुळे ते एक बेस्ट डिव्हाइस आहे. यात कोणतीही छेडछाड आणि hacking करता येत नाही. तसंच इतर देशांमध्ये वापरल्या जाणाऱ्या मशीन्सपेक्षा अधिक ते स्वस्त असतात. evm machine बाबत सगळ्यात सेफ गोष्ट अशी आहे की हे सेपरेट डिव्हाइस आहे, म्हणजेच कोणत्याही वायर्ड किंवा वायरलेस नेटवर्कशी कनेक्टेड नसतं. त्यामुळेच ते वायफाय किंवा ब्लूटूथ द्वारे हॅक होऊ शकत नाही. आणि मशीनचा सोर्स कोड सुद्धा हा युनिक असून तो सर्व प्रकारचे hacking अटेम्प्ट रोखू शकतो. EVM मध्ये वापरलेल्या चिप्स रोम अर्थात रीड ओनली मेमरी चिप्स असतात. त्यावर एकदा एखादा कोड टाकला की त्या जागी नवा कोड टाकता येत नाही. निवडणूक आयोगाच्या म्हणण्यानुसार EVM साठी आवश्यक असणारे मायक्रो कंट्रोलर तयार करण्याची क्षमता भारताकडे नाहीये आणि ते परदेशातून इम्पोर्ट केलं जातं. परदेशात मायक्रो कंट्रोलर तयार करताना त्याच्या सोर्स कोडमध्ये बदल केले जाणार नाहीत यासाठी स्ट्रिक्ट प्रोसिजर फॉलो केली जाते. एवढंच नाही तर जास्तीच्या सिक्युरिटीसाठी EVMचा सोर्स कोड आणि हार्डवेअर आर्किटेक्चर पब्लिक डोमेन पासून लपवून ठेवलं जातं. आणि मायक्रो कंट्रोलर तयार झाल्यानंतर EVM Electronic Corporation of India Limited आणि भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड मधले इंजिनियर्स मशीन्स असेंबल करतात. आता महत्वाच्या प्रश्नाकडे येऊ की EVM machines खरंच हॅक होतात का? EVMचा वापर करून खरंच हवी तेवढी मतं मिळवता येऊ शकतात का? तर याचं उत्तर मिळवायचं असेल तर EVMची पूर्ण जर्नी समजून घ्यावी लागेल. निवडणूक जाहीर झाली की मशीन बनवणाऱ्या कंपनीचे इंजिनियर्स सर्व मशीनचे सॉफ्टवेअर तपासून घेतात. मग सर्व पक्षांच्या प्रतिनिधींना इन्व्हाइट केलं जातं आणि त्यांच्या उपस्थितीत मशीन्सची तपासणी केली जाते. यावेळी मशीन्सवर उमेदवारांची यादी नसते. फक्त ज्या नंबरवर मतदान केलं ते त्याच नंबरवर झाल्याची खात्री केली जाते. उमेदवाराची फायनल लिस्ट निघाली की झोनल ऑफिसर EVM वर मतपत्रिका लावतो. पुन्हा एकदा सर्व मशीन व्यवस्थित काम करत असल्याची खात्री करतो आणि नंतरच मशीन ज्या रूममध्ये ठेवलेली असतात ती रूम सील केली जाते. निवडणुकीच्या आदल्या दिवशी voting सेंटरचा हेड पुन्हा एकदा मशीन्स व्यवस्थित काम करत असल्याची खात्री करून घेतो. म्हणजे प्रत्येक टप्प्यावर वेगवेगळी माणसं EVM machine नीट काम करत आहेत की नाही याची खात्री करून घेतात. अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे कोणती EVM machine कोणत्या केंद्रात जाणार आहे हे मतदानाच्या आदल्या दिवशी ठरतं. शिवाय प्रत्येक मतदारसंघात उमेदवारांचा क्रम बदललेला असतो. त्यामुळे एकाच वेळी मशीनमध्ये गडबड करून सर्व ठिकाणी एकाच पक्षाच्या उमेदवाराला मतं मिळतील अशी प्लॅनिंग करताच येऊ शकत नाही. मतदान सेंटरवर मतदान सुरू करण्याच्या आधी डेमो मतदान दाखवून पुन्हा एकदा मशीन नीट काम करतंय का याचं फायनल कन्फर्मेशन घेतलं जातं. पुढे एक एक मतदान झालं की मशीन आपोआप लॉक होते. मतदान अधिकारी त्याच्या जवळच्या कंट्रोल युनिटचा वापर करून लॉक काढतात आणि पुढचं मतदान होतं. मतदान संपल्यानंतर संध्याकाळी टोटल बटन दाबून मशीन लॉक केलं जातं आणि मशीन सोबत कोणतीही छेडछाड होऊ नये यासाठी मतदान अधिकारी ते लाखेने सीलबंद करतात. याला एक सिरियल नंबर दिला जातो आणि नंतर मशीन मतमोजणीसाठी पाठवली जाते. ही प्रक्रिया मतदान प्रतिनिधींच्या समोरच होते. अनेकांना असं वाटू शकतं की या प्रक्रियेमध्ये सरकारी माणसंच मॅनेज झाली तर, पण ते सुद्धा शक्य नाहीये, कारण ही माणसं एकमेकांना पहिल्यांदाच भेटत असतात आणि एका वेळी एवढ्या माणसांना कोणी मॅनेज करणं हे शक्य नाहीये. बरं, आणि कोणी मॅनेज झालाच तर त्याला सुद्धा हे माहितीये की आपण पकडलं गेलो तर त्याच्यावर कठोर कारवाई सुद्धा होऊ शकते. चोरीला जाणाऱ्या EVM machine बाबत निवडणूक आयोगाचं असं म्हणणं आहे की प्रत्येक मशीनमध्ये एक युनिक ID असतो, जो मशीन गायब झाल्यानंतर किंवा चोरीला गेल्यानंतर ब्लॅकलिस्टमध्ये टाकला जातो आणि त्यामुळे त्या मशीन्स सिस्टीममध्ये परत येऊ शकत नाहीत. एकंदर पाहता EVM hack करणं किंवा त्या माध्यमातून हवी तेवढी मतं मिळवणं इम्पॉसिबल आहे. पण कोणतीच प्रोसेस ही 100% परफेक्ट नसते.
त्यात काही ना काही दोष असतोच. म्हणूनच EVM वर आजही बोटं उचलली जातात. जोवर EVM voting पूर्णपणे ट्रान्सपरंट म्हणजेच पारदर्शी होत नाही, तोवर EVM वरून वाद हे होतच राहणार आहे. तुम्हाला सुद्धा त्या आजोबांसारखंच वाटतंय का, हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशा व्हिडिओसाठी HBT मराठीला सबस्क्राईब करा.